हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी सोयाबीनची भाजी बनवते. त्यासाठी प्रथम मी वाटप करून घेते. त्यासाठी एका कढईत मी थोडं तेल घेतलं आणि त्यात आलं, लसूण, दोन बेडगी मिरची, एक बारीक एक कांदा परतून घेणार आहे मी हे सगळं आधी. हे छान भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर आता एक टोमॅटो टाकायचं आहे ह्याच्यात आणि थोडंसं मीठ घालून हे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत हे वाटप भाजून घ्यायचं आहे. आता आपलं वाटप भाजून तयार आहे. ते मिक्सरला लावून घ्यायचं आणि बारीक पेस्ट करायची आहे. आता मी कुकरमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि तेल तापल्यानंतर आपण हे तयार केलेलं वाटप यात घालायचं आहे आणि ते तेलावर छान भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि आता पावडर मसाले घालायचे, हळद, लाल तिखट आणि घरातला साठवणीतला कोणताही मसाला तुम्ही घालू शकता. मसाले घालून छान परतून घ्यायचं आहे. ह्याला तेल सुटलेलं आहे. त्यात मी दोन चमचे दही फेटून घालते. दही छान फेटून घ्यायचं आणि घालायचं आहे आणि दही घातल्यानंतर एक मिनटं सतत ढवळायचं आहे, म्हणजे दही फाटणार नाही.
आता यात थोडं गरम पाणी घालायचं आहे या स्टेजला. आणि मी आता याच्यात भिजवलेले सोया चंक्स घालते. जसे हे सोया चंक्स मी दहा मिनटं गरम पाण्यात भिजवून ठेवलेले, ते छान नरम पडले. आता ते यात घालायचे आणि यात चवीनुसार मीठ घालून आता याला मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तिखट इथे ॲडजस्ट करायचं आणि मीठ घालून आता या ह्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हे छान शिजतात. सोयाबीन भिजतील एवढं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घातलं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता ह्याला शिट्ट्या घ्यायच्या. तर आपली भाजी तयार आहे. फुलक्याबरोबर किंवा भाताबरोबर ही भाजी छान लागते. सर्व करूया आपण. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.